नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात तीस धडाकेबाज घोषणा, उद्यापासून सर्वांना खुशखबर. आठ डिसेंबर सोमवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. यामध्ये आपण ladakibahinयोजना, शेतकरी, पी एम किसान, विद्यार्थी, राजकीय आणि सर्वसामान्य नागरिकांवर थेट परिणाम करणाऱ्या पंचवीस मोठ्या ब्रेकिंग अपडेट्स घेऊन आलो आहोत. चला तर मग सुरुवात करूया थेट मुख्य बातमीपासून. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, राज्यात लाडकी बहीण योजनेच्या नव्या हप्त्याबाबत चर्चा सुरू. महाराष्ट्रात शासनाकडून लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता वेळेत मिळावा यासाठी आर्थिक विभागाशी समन्वय सुरू आहे. बहिणींना हप्ता उशिरा मिळत असल्याने आलेल्या तक्रारींची नोंद घेऊन प्रक्रिया अधिक जलद करण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, पी एम किसानचा सतरावा हप्ता, अनेक शेतकऱ्यांचे ई के वाय सी अपूर्ण. राज्यात हजारो शेतकऱ्यांचे ई के वाय सी व जमीन पडताळणी अद्याप प्रलंबित आहे. त्यामुळे अनेकांना पुढील हप्ता मिळण्यास उशीर होऊ शकतो. कृषी विभागाने शेतकऱ्यांना गावातील सुविधा केंद्रांवर जाऊन तातडीने कागदपत्रे अद्ययावत करण्याचे आवाहन केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, महाराष्ट्रातील काही भागात पावसाची शक्यता. हवामान खात्याच्या अंदाजानुसार विदर्भ आणि मराठवाड्यात हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. रब्बी पिके आणि फळबागांसाठी हा पाऊस काही प्रमाणात फायदेशीर ठरणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, राज्यात शेतकऱ्यांसाठी हवामान सतर्कता. राज्यातील काही भागात अचानक थंडी वाढत असल्याने हवामान विभागाने बागायतदार आणि भाजीपाला उत्पादकांना विशेष काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. गारठ्यामुळे पिकांवर परिणाम होऊ नये म्हणून सिंचन आणि संरक्षणाच्या सूचना देण्यात आल्या आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा, लाडकी बहीण योजनेत तपासणी मोहीम. अनेक जिल्ह्यात लाभार्थी यादींची पुन्हा पडताळणी सुरू आहे. चुकीची कागदपत्रे दिलेल्यांना नोटिसा पाठवण्याची कारवाई सुरू होणार असल्याचे प्रशासनाचे स्पष्ट म्हणणे आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा, राज्य परिवहन विभागाकडून रात्रीच्या बससेवा वाढ. सणासुदीच्या काळात वाढत्या गर्दीमुळे नवीन रात्रीच्या बस सुटण्याच्या वेळा जाहीर केल्या आहेत. ग्रामीण भागात प्रवाशांना विशेष दिलासा मिळेल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, महाराष्ट्रासाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचे शेतकरी राहत पॅकेज. पूर, अतिवृष्टी आणि नैसर्गिक संकटांमुळे प्रभावित शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींच्या मदत पॅकेजला मंजुरी दिली आहे. ही मदत जिल्हानिहाय टप्प्याटप्प्याने वितरित होणार असून नुकसानग्रस्तांना मोठा आधार मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी दोन हजार सव्वीसपर्यंत लागू. राज्य सरकारने घोषणा केली आहे की तीस जून दोन हजार सव्वीसपर्यंत नवीन कर्जमाफी योजना लागू केली जाईल. कर्ज माफ होण्यासाठी पात्र शेतकऱ्यांची यादी ग्रामपातळीवर तयार केली जाणार आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती पोर्टलवर तांत्रिक अडचणी. राज्यातील विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या विविध शिष्यवृत्तीसाठीचे अर्ज पोर्टलवर गेल्या दोन दिवसांपासून संथ असल्याने विद्यार्थी त्रस्त आहेत. तांत्रिक पथक त्यावर काम करत असून सेवेत लवकरच सुधारणा होईल असे सांगितले जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महानगरपालिकांच्या करवसुलीचा वेग वाढवण्याचे आदेश. शहरांमध्ये प्रॉपर्टी टॅक्स व पाण्याचे थकबाकीदार वाढत असल्याने प्रशासनाने सर्व महापालिकांना कर वसुली मोहीम राबविण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्याबाबत चर्चा पुढे सरकली. एस टी कर्मचारी व प्रशासन यांच्यातील चर्चेत काही मुद्द्यांवर सकारात्मक निर्णय झाला असून वेतनवाढीबाबत अंतिम प्रस्ताव पुढील बैठकीत ठेवला जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पी एम किसान नोंदणीच्या नव्या सूचनांवर भर. केंद्राच्या निर्देशानुसार लाभार्थ्यांनी जमीन नोंदणी, आधार लिंक आणि ई के वाय सी पुन्हा एकदा तपासणे आवश्यक केले आहे. अनेक शेतकऱ्यांना तांत्रिक मदतीसाठी ग्रामसेवकांमार्फत मार्गदर्शन दिले जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रात मोठी औद्योगिक गुंतवणूक मंजूर. नवीन आठ प्रकल्पांना पर परवानगी मिळून हजारो स्थानिक तरुणांसाठी रोजगार संधी निर्माण होणार आहे. काही प्रकल्प ग्रामीण भागात असल्याने स्थानिक अर्थव्यवस्था मजबूत होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विद्यार्थ्यांसाठी नवीन डिजिटल पुस्तकालय योजना. राज्यातील विद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन डिजिटल लायब्ररी सुरू करण्याचा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. या योजनेमध्ये मोफत ई पुस्तके आणि कोर्सेस उपलब्ध होणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकरी पीक विमा भरपाईत वाढ, निर्णयावर अंतिम मोहर लवकर. काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी व गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई वाढवण्याबाबत शासन स्तरावर सकारात्मक भूमिका आहे. शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ग्रामपंचायत निधी मंजुरीची गती वाढणार. गावागावातील विकास कामांसाठी लागणाऱ्या मंजुरी आता डिजिटल पद्धतीने दिल्या जातील. त्यामुळे निधी पोहोचविण्याचा कालावधी लक्षणीय कमी होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा.
पुणे मुंबई महामार्गावर वाहतूक कोंडी वाढली. दिवसभरात वाहनांच्या संख्येत वाढ झाल्याने दोन्ही मार्गावर ट्रॅफिकचा ताण आहे. वाहतूक पोलिसांनी काही ठिकाणी डायव्हर्जन करण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सरकारी नोकरीसाठी नवीन जाहिरातींची तयारी. विविध विभागांमध्ये रिक्त जागा भरण्यासाठी राज्य शासन लवकरच मोठ्या प्रमाणावर भरती प्रक्रिया सुरू करणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महावितरणकडून ग्रामीण भागात विजेचा पुरवठा सुधारण्याचे प्रयत्न. ग्रामीण भागातील तुटक वीज पुरवठ्याच्या तक्रारी वाढल्याने महावितरणने तात्काळ कामे सुरू केली आहेत. अनेक ट्रान्सफॉर्मरची तातडीने दुरुस्ती सुरू आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विद्यार्थ्यांसाठी नवीन अभ्यासक्रमावरील बैठक. राज्यातील शाळांमध्ये दोन हजार पंचवीससाठी काही विषयांमध्ये बदल करण्याचा प्रस्ताव चर्चेत असून शिक्षण विभागाने शिक्षकांकडून सूचना मागवल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महावितरणच्या बिलात सवलतींसाठी नवीन सूत्र. ग्रामीण आणि शहरी भागातील काही ग्राहकांना सवलती देण्यासाठी महावितरण नवीन बिलिंग पद्धतीचा विचार करत आहे. विशेषतः अल्प उत्पन्न गटाला याचा फायदा होऊ शकतो. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. विद्यार्थ्यांसाठी स्किल ट्रेनिंग कार्यक्रमांना वेग. दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी रोजगारक्षम कोर्सेस सुरू करण्यासाठी जिल्ह्यांमध्ये केंद्र उभारण्याची प्रक्रिया वेगात आहे. यात संगणक, ॲटोमोबाईल्स आणि इलेक्ट्रिकल कौशल्यांचा समावेश आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गावात स्वच्छता मोहिमेला सुरुवात. ग्रामीण भागात स्वच्छता मोहिमेचा दुसरा टप्पा सुरू झाला असून शौचालये, नाले आणि सार्वजनिक जागांची स्वच्छता जलद गतीने केली जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जलसंधारण विभागाची तातडीची बैठक. राज्यात काही भागात पाणीसाठा कमी असल्याने जलसंधारण विभागाने तातडीची बैठक बोलावली आहे. पाण्याचा अपव्यय रोखण्यासाठी नवीन उपाययोजना लागू करण्याचा विचार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महिलांसाठी स्वावलंबन गटांना आर्थिक मदत. महिला बचत गटांसाठी राज्य सरकारने विशेष आर्थिक पॅकेज जाहीर करण्याची तयारीत आहे. लघु उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी व्याजमुक्त कर्ज वाटपाचा प्रस्ताव पुढे आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पोलीस भरती प्रक्रियेत नवीन नियम. जिल्हास्तरावर होणाऱ्या पोलीस भरतीत शारीरिक चाचण्यांच्या वेळापत्रकात थोडे बदल करण्यात येतील. उमेदवारांनी अधिकृत वेबसाईटवर लक्ष ठेवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकरी बाजारात थेट विक्री वाढ. नवीन शेतकरी बाजार उभारण्याची पहिली फेरी अनेक जिल्ह्यात सुरू झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना थेट ग्राहकांपर्यंत पोहोचून जास्त नफा मिळवण्यास मदत होणार आहे.
तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महाराष्ट्रातील मोठ्या तीस ब्रेकिंगन्यूज बातम्या. आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.